दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त माळी गल्ली, निलंगा येथे मोफत मधुमेह, रक्तदाब तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर अरविंद भातांबरे यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केले. महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सव समितीच्या वतीने डॉक्टर अरविंद भातांबरे यांचा सत्कार करण्यात आला. मोफत शिबिर मोठ्या उत्साहात व रुग्णांच्या प्रचंड प्रतिसादात पार पडले. आरोग्य शिबिरामध्ये 112 रुग्णांनी तपासणी केली. त्यात काही रुग्णांना रक्तदाब व मधुमेह या सुविधाचा नागरिकांनी लाभ घेतला. सदर शिबिरात उच्च शिक्षित व अनुभवी डॉक्टर अरविंद भातांबरे, डॉक्टर प्रतीक्षा भस्मे, राहुल गावकरे, सिद्धार्थ अग्रे उपस्थित होते. महात्मा ज्योतिबा फुले जन्मोत्सव समितीच्या वतीने समाजातील ज्येष्ठ नागरिक अंबादास तात्या पेटकर, पांडुरंग पेटकर, बाबुराव नळेगावे, बाबुराव पेटकर, डॉक्टर मारुती पेटकर, काशीनाथ पेटकर, मारुतीदादा पेटकर, मारुती शेळगे, आत्माराम म्हेत्रे, व्यंकट चोपणे, पंडितराव पेटकर, गणेशप्पा पेटकर, व्यंकटराव दवणे, दंतोपंत पेटकर, माधवराव वाघमारे, भगवान शेळगे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी काँग्रेस प्रदेश सचिव अभय सोळंके, माजी सभापती अजित माने, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे, माजी सभापती सिराज देशमुख, शिवसेना शहर प्रमुख मुस्तफाभाई शेख, ज्येष्ठ पत्रकार मोहनजी क्षीरसागर, अजगर अन्सारी, सुधाकर पाटील, संतोष सातपुते, गोविंदांना पेटकर, विठ्ठल चांभरगे सर, महादेव पेटकर, नवनाथ पेटकर सर, नीलकंठ दाजी पेटकर, संजय पेटकर, शरद पेटकर आदी मान्यवर उपस्थित होते.